जातंय, तुमचं काय आहे?
बोललं जातंय ते आमच्या कानावर काय
जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं, त्यांनी हे सगळं घडवून आणलंय असं वाटतं.
अशी माहिती असती मला त्या
साहेब, असं पण अनेक म्हणजे अंदाज साहेबांना अंदाज असा उतरला
तुम्ही सहमत आहात या सगळ्या गोष्टींशी?
माझी 9 वाजता मिटिंग आहे.
होता, आपण दादांच्या नाही नाही, शेवटचा.
शेवटचा प्रश्न.
साहेब, भाजप बरोबर दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता का? दादा जर आणि आपले पक्ष एकत्र आले आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या. अजित पवार
भाजपचा काही समान
दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहे, तर ते सत्तेमध्ये आहे.
NDA.
आमची जी चर्चा चाललेली त्याच्यात असा कुठला पक्ष त्याचं नाव नसतं.
Sir, if you can brief us in English.
आमच्या कुटुंबाची नवी पिढी ही नक्की करेल हा माझा विश्वास आहे. हे आम्हा लोकांचं काही जबाबदारी असेल, पण नव्या पिढीची जास्त आहे. नवी पिढी माझी खात्री आहे की या आव्हानाला सामोरं जाईल.
साहेब, तुम्ही जसं म्हणलात की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल, पण दादा जाऊन अजून 48 तास 72 तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत, मुंबईत बैठका होत आहेत. याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का, किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे?
आता की त्या विषयाची आम्ही चर्चा करत नाही. ही चर्चा इथं झाली नाही. ही जी चर्चा मी वाचतोय, ती पाहतोय, ती मुंबईत आहे. श्री प्रफुल्ल पटेल, श्री तटकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत, तो त्यांचा अधिकार आहे. त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्याने काय करावं हे त्यांनी ठरवलेलं दिसतंय. त्याच्या आम्ही कोणी भाष्य करणार नाही.
साहेब, ह्या गोष्टीवरती चर्चा झाली होती, कारण पवार राजकीयदृष्ट्या एकत्र येण्याची दादांची देखील इच्छा होती. अगदी अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या आसपास दोन्ही पक्ष एकत्र येणार होते. काय अशी चर्चा झाली होती?
असं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता सुरू आहेत, त्याची सगळी जबाबदारी अजित होईल.
मी स्वतः तर कधी जातही नाही या निवडणुकीत. मला त्यांनी ब्रीफ केलं होतं काय करणार, मी त्या कामाला लागले होते. तर मध्येच हा अपघात झाला.
आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधिमंडळाची बैठक होत आहे. 2 वाजता गटनेतेपद देखील सुनेत्रा वहिनी पवार यांना मिळणार आहे आणि 5 वाजता उपमुख्यमंत्र्यांची पदाची शपथ देखील घेणार आहेत.
असं वाचण्यात आलं. चर्चा हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा निर्णय दुसरा, तो त्यांचा अधिकार आहे.
साहेब, जसं तुम्ही म्हणालात की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढल्या, काही ठिकाणी यश आलं, काही ठिकाणी अपयश आलं. पण आता पुढची भूमिका तुमच्यावर मोठी एक जबाबदारी असेल पुन्हा एकदा, तर या सगळ्या गोष्टीत कधी या संदर्भातलं थोडं पिक्चर क्लिअर होण्याचं?
याच्यामध्ये जे काही चालू होतं माझ्या कानावर जे होतं त्या सगळ्या चर्चेत मी नव्हतो. पण अजितदादा, जयंतराव पाटील, शशिकांत शिंदे असे आमचे काही सहकारी याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेच्या जवळ येऊन पोहोचले होते. शेवटचं ब्रीफिंग त्यांनी आम्हा लोकांना केलं होतं. दरम्यान हा आघात झाला.
साहेब, येत्या काळातला सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच, त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात? आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला गेला होता की तुम्हाला इथे आता जाणवतंय की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल, स्वतःवर जायला लागेल, त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात वेळ जरी लागला तरी आपण कशी जाहीर कराल किंवा त्याबाबत कसं सांगाल?
आमची जी नवी पिढी आहे तिला प्रोत्साहित करणं आणि अजितदादांच्या जाण्यानं एक प्रचंड धक्का बसला, जो लॉस झाला तो भरून काढण्याच्या दृष्टीनं जे जे करता येईल ते कर.
साहेब, आज शपथविधी होत आहे. शपथविधीला पवार कुटुंबियापैकी कोण कोण असणार?
माहिती आहे. तुमच्या वर्तमानपत्रात बातम्या बाकी आम्हाला माहिती
साहेब, आपण उपस्थित राहणार अशी बातम्या येत आहेत.
ते कसं म्हणजे?
काय?
आपण जाणार आहे.
नाही, पण माहितीच नाही आणि आहे का नाही हे माहिती.
साहेब, खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली? तर अजितदादांच्या जाण्यामुळे अनेक प्रश्न, अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झालेल्या असं दिसतं. त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी की या संदर्भात शपथविधी होतोय किंवा कुटुंब कोणाची कुठली?
कुणाची कुणाची नाही.
नरेश अरोरा काल आलते, सुप्रियाताई बी त्या
नवी सागरला कोण हे मला माहिती. या घरात मी ओळखत नाही.
काल आपण तातडीने नदीवर येऊन पाहणी केली. एवढं दुःख असताना सगळं तुम्ही
लोक फार वेळ बोलत तिथं त्या पाण्यामुळे फार लोकांना यातना
सर, हिंदी में.
एक बार हिंदी में बता दीजिए सर. आज सुप्रिया सुनेत्रा पवार शपथ लेने वाली है, क्या आपको इस बात की जानकारी है?
नहीं. तय किया होगा तो उनके पार्टी ने तय किया होगा और जो अखबार में आया है इसे लगता है कि पार्टी ने कुछ तय किया है, क्योंकि कुछ लोगों का नाम आया है, जैसे प्रफुल्ल पटेल, जैसे तटकरे, जो उन्होंने इनिशिएटिव लिया है, यानी इनके पार्टी ने इंटरनल कुछ न कुछ तय किया होगा.
कल नरेश अरोड़ा की मीटिंग हुई थी सुनेत्रा पवार के घर, क्या?
हम जानते नहीं. आप जो नाम लेते हैं मैं उनको जानता
साहेब, अनेक नेत्यांचं मत असं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एक व्हावं आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलं तर हा गाडा पुढे जाईल.
पवार को तो नहीं होगा.
मुद्दा असा आहे, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं याच्यावर गेले 4 महिने पक्षात चर्चा चालू होती आणि ती चर्चा त्याचं नेतृत्व ajit pawar, जयंत पाटील यांच्याकडे होतं. सगळं डिस्कशन या लोकांनी केलं. दुर्दैवानं या अपघातामुळे याला खंड पडेल असं चित्र दिसतं.
काल साहेब खऱ्या अर्थाने तटकरे साहेब असतील किंवा भुजबळ साहेब असतील यांनी जी मुंबईमध्ये चर्चा केली, याची कल्पना कुणाला देण्यात आली होती का? कारण
नाही, मला माहिती, मी आज वाचलं सकाळी.
सर, आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी. हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है, पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है. As a member of the family, what do you think about it?
बात अच्छी है कि जो गया उसको वापस ला नहीं सकते.
We have lost. अभी आज ऐसी स्थिति में कैसे सामना करना, इसको ध्यान देना पड़ेगा. और इसीलिए कोई ना कोई तैयार हो आगे आने के लिए, जिम्मेदारी लेने के लिए तैयार हो, तो इससे आम लोगों को कॉन्फिडेंस मिल सकता है.
साहेब, जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर या दिल्लीमध्ये आणि राज्यामध्ये वेगळं चित्र दिसत, अशी चर्चा आहे की दिल्लीमध्ये सुप्रियाताईंना स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला मंत्रिपदावर घेतलं जाईल.
सर, आपने कहा, सर एक मिनट, एक मिनट
माहिती आहे, अशी चर्चा आमच्यात नाही, पक्षात नाही.
सर, आपने बताया कि आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेताओं ने
काय का पक्ष
कॉन्फिडेंस में एनसीपी सुनेत्रा पवार का नाम आगे ढकेलने से पहले,
काय का हमारा कॉन्फिडेंस नहीं कि पार्टी की उनकी जिम्मेदारी हमारे नहीं, अलग है.
पर क्या आपके परिवार के है, आपका परिवार इसमें काफी क्लोजली इन्वॉल्व है,
परिवार की समस्या हो तो साथ देने के लिए है, मगर बाकी परिवार के इश्यूज नहीं.
पर क्या आपको कोई ऐतराज है सुनेत्रा पवार जी का नाम आगे ढकला गया है?
साहेब, मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय, घाईघाईत शपथविधी केला जातोय, आपलं काय मार्गदर्शन?
माहीत आहे, त्या पक्षाने जे काही ठरवलं त्याची फजिती आपल्याला दिसते.
साहेब, तुम्ही जसं म्हणताय
सर, असं अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं. खरं तर हा अपघात अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं. नेमकी काय कारण तुम्हाला अशी वाटतात की ही कारणं या संदर्भात असू शकतात?
आणि पक्षाची जबाबदारी सांगणार ते गेले, कुणीतरी यायला पाहिजे आणि त्याच्यातून पक्षाने निर्णय घेतलेले
नाही सर, सगळं मान्य आहे, पण किमान दुखवटा तरी पूर्ण झाला पाहिजे ना.
साहेब,
एवढी घाई कशासाठी, कोण करताय सगळं?
मी
साहेब,
हे प्रफुल्ल पटेल हे सगळं भाजपच्या सांगण्यावरनं करतात असं एक
जयंत पाटील आणि दादांची या संदर्भातली चर्चा सुरू होती, परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती घडत आहे यावरती कुणीही भाष्य करायचं नाही, परंतु शशिकांत शिंदे वेळोवेळी सांगतायत की आम्ही एकत्र येऊन हा निर्णय घेतला होता, परंतु आता जे निर्णय होतात तर काय कसं पाहताय निर्णय?
सूर समोर येतोय.
मला एवढं माहिती आहे की आमच्या पक्षात आणि अजितदादांच्या पक्षामध्ये एकत्र काम करण्याची प्रक्रिया सुरू करावी त्याच्यात एकमत होतं. सिरीज ऑफ मीटिंग आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होता 12 तारखेला आणि ही तारीख आधीच दिलेली पण दुर्दैवानं हा अपघात
पण पार्थ पवारांनी हे सगळं घडून आलं असं एक बोललं जातंय.
माझे
पवार फॅमिली सहमत आहे का सगळ्या एवढ्या काहीशी?
फॅमिली अशा गोष्टी चर्चा
म्हणजे तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं का की घाई झाली म्हणून?
तुम्हाला किमान सांगितलं गेलं तरी नाही का की बाबा आम्ही असं असं करतोय?
कोण
साहेब, एक मतप्रवाह असा आहे की 10 दिवस जरी या घटनेला अजून होत नाही, तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे, पुढे येतील, पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता, कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे, तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात, फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक ठोस पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असती असं वाटत नाही.
पॉझिटिव्ह.
नाही. आणि मी तुम्हाला स्वच्छ सांगितलं की आमच्या पक्षामध्ये, दोन्ही पक्षामध्ये सुसंवाद राहावा यासाठी पावले टाकली, चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह डिरेक्शननी होती. अनफॉर्च्युनेटली या इन्सिडेंटमुळे त्याला धक्का बसला.
ह्या सगळ्या प्रोसेसला आता
सर, ही चर्चा पुढं आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील असं तुम्हाला आता सध्या परिस्थितीला वाटतंय?
माहिती कमी त्याच्यात नाही.
साहेब मुद्दा असा आहे, हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधनं बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक. तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेल्यावर आता सगळं भाजपच चालवणार अशी चर्चा आहे, त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेलंय.
मला माहिती चर्चा तुमच्या मनात आहे, आमच्या नाही.
मग आता हे कशासाठी एवढी घाई कशासाठी?
मला काय विचार
पवार साहब, सुनेत्रा.
नाही, तुम्ही सहमत आहात त्या सगळ्या गोष्टींशी?
नाही, काही चर्चाच नाही, प्रस्तावच नाही.
मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती,
दादांची इच्छा होती ती पुरी हवी, ही आमची इच्छा.
पण आता त्यांची दिसत नाही, हे सगळं झालंय त्याच्यावरून असं दिसत.
असं काही सांगता येत नाही, एकदम सांगतो.
साहेब, एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून जाणारी आहे. असे अपघात वारंवार घडले, परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असावे?
ॲक्सिडेंटची ॲक्सिडेंट टेक्निकल सिच्युएशन क्या हो सकती.
साहेब, गेल्या ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील, ते या संपूर्ण घटनेकडे एक वेगळ्या नजरेने बघतायत. काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाऊल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा. तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे, पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला तरी या चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित कसं बघताय?
असं की सिव्हिलायझेशन डिपार्टमेंट जे आहे ते खोलात जातं. त्यांनी काल CIDची इन्क्वायरी जाहीर केली. बघूया त्याचं काय आहे.
दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे करतात? दादांचं आपलं बोट धरून दादा पुढे आले, धावत गेले.
मला तर फार वेळ घेतला.
सर, दादांची इच्छा होती दोन्ही पक्ष एकत्र यावेत, पण आता दादाच नाहीयेत, मग तिकडनं ही सगळी मंडळी कोण आता कोणाशी चर्चा करणार?
ते ठरवतील ना, हा निर्णय ही जी प्रक्रिया त्याच्यात आम्ही कोणी नसतो. मी सांगितलं, अजित पवार होते, जयंत पाटील होते.
हो हो,
जयंत पाटील हे लोक विचार करतील तुला काय करायचं.
तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ नये याच्यासाठी पण प्रयत्न होतील का?
त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं एक बोललं जातंय. तुमचं काय असं?
बोललं जातंय ते आमच्या कानावर काय
जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं, त्यांनी हे सगळं घडवून आणलंय असं वाटतं?
अशी माहिती असती मला त्या
साहेब, असं पण अनेक म्हणजे अंदाज साहेबांना अंदाज असा उतरला
तुम्ही सहमत आहात या सगळ्या गोष्टींशी?
माझी 9 वाजता मिटिंग आहे.
होता आपण दादांच्या नाही नाही शेवटचा साहेब, भाजप बरोबर दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता का?
शेवटचा प्रश्न.
दादा जर आणि आपले पक्ष एकत्र आले आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता का?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार होत्या. अजित पवारांनी
भाजपचा काय समान
दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहे, तर ते सत्तेमध्ये आहे.
NDA.
आमची जी चर्चा चाललेली होती त्याच्यात असा कुठला पक्ष त्याचं नाव नव्हतं.
Thank you. Sir, if you can brief us in English.